मगाशी पाऊस होता, आता पाऊस नाहीये.
ए पाठीमाग लटका, पाठीमाग लटका, पाठीमाग लटका.
मगाशी पाऊस होता, आता पाऊस नाहीये. पाऊस आता पाऊस नाही, पाऊस नाही, आता पाऊस नाहीये.
ए पाठीमाग लटका.
या ठिकाणी आपण बघतोय.
अरे गाडीत आहे, गाडीत. ए गाडीत बस, पाठीमाग, पाठीमाग बस.
चला, जय शिवराय, जय शिवराय साहेब, साहेब जय हिंद, जय हिंद, जय हिंद साहेब, धन्यवाद, धन्यवाद, आभारी आहोत.
ए वड, ए गाडी वड.
पैठण तालुका संपला का? पैठण तालुका संपला का? ओके, धन्यवाद, जय हिंद sir, thank you, thank you very much.
तू हातच कमी झाला दुसरी तू अलीकडे हात तरी
या ठिकाणी पैठण तालुका संपलेला आहे आणि आपण आता
टक्क्यातच निघली आपली गाडी. ते मारायला. लय ताकद आहे, लवकर नाही.
निघली गाडी पुढं नाही, पण लय गाड्यात पुढं आपल्या, अजून लय गाड्यात पुढं आपल्या.
जाम झाला असं, सब जाम झाला. हा ओय पुढे बाई जाम झाला.
ए पुढं अरे बाया, पडशील बाबा खाली.
मस्त कुठं होता आपल्या होतं.
भरपूर गाड्या गेल्या पुढं भरपूर.
टमाटा गाड्या आपल्या पुढं.
हो ना, आपण ते गाडी ताडपत्री बांधायला थांबलो, तसं झालंय. जाऊ द्या, पावसामुळे ते संरक्षण गरजेचं.